राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज नऊ मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान वाटप सुरू. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमिनी धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मदत वाटप सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कापूस बियाणे सोळा मे पूर्वी विकल्यास थेट कारवाई. खरीप हंगामामध्ये शेंद्री बोंड अळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी क्षेत्रीय पातळीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहे. बाजारात उन्हाळी मूग दाखल, दरही समाधानकारक. आंबा टरबूज बाजारात येताच केळीचे दर कोसळले. महिनाभरापूर्वी दोन हजारावर असलेले दर आले आठशे रुपयांवर. केळी विक्री करण्याचे प्रशासनाचे आवाहन. विदर्भात पारा काही अंशी घटला. आठवडाभर वादळी वाऱ्याशी गाठ. ब्रह्मपुरी सर्वाधिक चौवेचाळीस पॉईंट एक, अकोला त्रेचाळीस पॉईंट सात अंशावर उष्ण झळांनी सतावले. ज्वारीच्या दरात घसरण, कमी दरात विक्री, शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. नाशिक बाजारात डाळिंबाच्या आवकेत घट. नाशिक येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सत्तावीस एप्रिल ते तीन मे दरम्यान डाळिंबाची आवक दोनशे सदुसष्ट क्विंटल झाली. सोलापुरात हिरवी मिरची, वांगी, कारल्याचा उठाव. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात गत सप्ताह हिरवी मिरची, वांगी आणि कारल्याची आवक तुलनेने कमी राहिली, पण त्यांना चांगला उठाव असल्याने त्यांच्या दरात सुधारणा झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. एक जून नंतरच करा कापसाची लागवड. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागाची मोहीम. पंधरा मे पूर्वी बियाण्यांची विक्री केल्यास होणार कारवाई. भारत कापूस उत्पादनात पडतोय पिछाडीवर, चीनची आघाडी, उत्पादकतेलाही मोठा फटका. खानदेशात केळी दरात मोठी घसरण, प्रशासनाचा हस्तक्षेप, प्रति क्विंटल दर चारशे ते पाचशे रुपये. अवकाळीची धास्ती, कांदा काढणीस वेग, कमी दरात विक्री, शेतकरी चिंताग्रस्त. अकोला, सोलापुरात हंगामातील उच्चांकी तापमान, विदर्भात गारपीट, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.